आपला परिचय काय आहे आणि या सोहळ्याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे?
मी सुरेश आनंद राठोड, या तांड्याचा कारभारी म्हणून कारभारी आहे आणि या तीज उत्सवाचा मागचा इतिहास म्हणजे हा कार्यक्रम मागील 10 दिवसापासून मुली हा सण उत्सव साजरा करत असतात आणि त्याला आज कालच्या दिवशी आमची धमोळी म्हणून कार्यक्रम झाला. तीज विसर्जनला आम्ही 9 दिवसच्या कार्यक्रमामध्ये त्या कालच्या दिवशी आम्ही सर्व भोजन वगैरे करून देत असतो आणि आज त्या ऐतिहासिक क्षणाचा आज विसर्जन करत असतो. यामागे आपल्या तांड्यातील हे मुली आणि वृद्ध माणसं पहिल्या जमान्यात या सणाला खूप महत्त्व होते, कारण की पहिल्या जमान्यात जेव्हा आमचे घरं एका तांड्यात राहत नव्हते.